नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग वीस. अदिती मंदिराची पायरी चढत वर आली. प्राचीन असं भव्य महादेवाचं मंदिर मनाला शांती देणारं होतं. आधी अदिती नेहमी सुमनसोबत येत होती, परंतु आज खूप दिवसांनी ती आली होती. तिने डोक्यावर ओढणी घेतली आणि डोळे मिटून देवाला नमस्कार केला. हे महादेव, मी तुझी खूप आभारी आहे. अजिंक्यवर आलेलं संकट तुम्ही टाळलं. त्याला प्रत्येक कार्यात यश द्या. तो खूप चांगला आहे. अदिती मनोभावे देवाला प्रार्थना करत होती. तिच्यासमोर एक स्त्री पाठमोरी उभी देवाला प्रार्थना करत होती. तिने जशी मान वळवली, तिच्यासमोर अदिती उभी होती. ती स्त्री अदितीला पाहतच राहिली. ती चालत चालत अदिती जवळ गेली. अदिती डोळे बंद करून अजूनही प्रार्थना करत होती. तिने जसे डोळे उघडले, समोर दामिनीला पाहून तिला आश्चर्य वाटलं. तुम्ही? अदितीने विचारलं. आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही महादेवाचे भक्त आहात. तुम्हाला पाहून खूप आनंद झाला, दामिनी म्हणाली. आईसोबत मी नेहमी यायची, आज खूप दिवसांनी आली आहे, अदितीने सांगितलं. आपली भेट व्हावी ही महादेवाची इच्छा असेल. हे घ्या प्रसाद. दामिनीने अदितीला प्रसाद दिला. अदितीने प्रसाद घेतला आणि दामिनीच्या पाया पडली. सुखी राहा अदिती. तुम्हाला पाहिलं की आम्हाला आमचे जुने दिवस आठवतात. आम्ही पण अगदी तुमच्यासारख्या होतो. कधी विचारही केला नाही की आम्ही राठोड घराण्याच्या सून म्हणून येऊ, दामिनी म्हणाली. तुमचं लग्न कसं झालं? सॉरी, मी पर्सनल विचारते, अदिती म्हणाली. यामध्ये सॉरी बोलण्यासारखं काय आहे? तू आमच्या मुलीसारखी आहे. दामिनीने अदितीच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. दोघी मंदिराच्या गाभाऱ्यात बसल्या. एकदा आम्ही अशाच महादेवाच्या मंदिरात पूजेसाठी आलो होतो. आम्हाला लहानपणापासून देवाची आवड होती. तिथेच यांनी आम्हाला पाहिलं होतं. आमच्या मनीध्यानी नव्हतं की यांनी मनोमन आम्हाला पसंत केलं आहे. दुसऱ्या दिवशी आम्हाला लग्नाची मागणी आली. आमच्या घरचे खूप घाबरले होते.
आम्ही गरीब घरातील होतो आणि इतक्या श्रीमंत घरातील मुलाने आमच्यासारख्या गरीब मुलीला पसंत करावे हे कोणाला खरे वाटत नव्हते. यांच्या घरच्यांचा विरोध असतानाही आमचं लग्न झालं आणि आज आम्ही खूप सुखी आहोत. तुम्हाला सांगू अदिती, आम्हाला विक्रमसाठी अगदी साधी मुलगी हवी आहे, जी त्यांना सुखात ठेवेल, त्यांना समजून घेईल, दामिनी म्हणाली. Don't worry aunty, लवकरच तुमची इच्छा पूर्ण होईल, अदिती म्हणाली आणि मंदिरातील घंटा वाजली. दामिनी खूप खुश झाली. महादेवाच्या मनात असेल तर तुम्ही आमच्या विक्रमच्या आयुष्यात याल, दामिनी मनात म्हणाली. सॉरी, पण मला उशीर होत आहे, मी निघते. अदिती उठली. दामिनीने पुन्हा तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. अदिती जाण्यासाठी निघाली. कितीतरी वेळ दामिनी तिला जाताना पाहत होती. नताशाची गाडी कॉलेज कॅम्पसमध्ये दाखल झाली. सर्व मुले कॉलेज सुरू झाले म्हणून खुश होते. अजिंक्य पण कॉलेजमध्ये असणार होता म्हणून मुले कॅन्टीनमध्ये पार्टी करत होते. ए, तू शालिनीला पाहिलं का? नताशाने टीनाला विचारलं. ती आली नाही अजून. अरे ते काय, बघ ती आली. शालिनीची गाडी आत आली. नताशा तिच्या जवळ गेली. नताशा, मी खूप खुश आहे. फायनली अजिंक्य आपल्यासोबत असणार आहे, शालिनी म्हणाली. ते सर्व ठीक आहे, परंतु अचानक असं काय झालं की तुझ्या भाईने निर्णय बदलला? तू कन्व्हिन्स केलं होतं का? नताशाने विचारलं. वेड लागलंय का तुला? ते स्वतःचे निर्णय कोणासाठी बदलत नाही. ते डॅडचं ऐकत नाही तर माझं केव्हा ऐकणार? शालिनी म्हणाली. मग अचानक हा चमत्कार कसा झाला? नताशाने विचारलं. मी पण तोच विचार करत होते. आजकाल भाई खूप विचित्र वागत आहे. काल रात्री माझी गाडी घेऊन गेले होते. आजपर्यंत त्यांनी कोणाची गाडी चालवली नाही, शालिनी म्हणाली. नताशाची नजर शालिनीच्या गाडीवर गेली आणि ती शॉक झाली. ओ my God, रात्री अदिती विक्रमसोबत होती, परंतु ती बोलली की ती विनयसोबत होती. अदू कधीच माझ्यासोबत खोटं बोलणार नाही. नक्कीच काहीतरी गडबड आहे, नताशा मनात म्हणाली. शालिनीला तिच्या फ्रेंडने आवाज दिला आणि ती गेली. नताशाला काही समजत नव्हतं. विक्रम जर विनयचं नाव घेऊन अदितीला भेटत असेल तर?
परंतु का? तो असा कसे करेल? नताशाचं विचारचक्र सुरू होतं. हे नताशा, इथे काय करते? अजिंक्य कुठे आहे? त्याला कोणी सांगितलं नाही का की तो कॉलेजमध्ये असणार आहे? अदिती म्हणाली. मला माहीत नाही. मला सांग अदू, तू विनयला कसं काय ओळखते? नताशाने विचारलं. सांगितलं ना तुला, त्यांच्याजवळ बाबांची जमिनीची केस आहे. तेच मला बोलले होते की विक्रम सर त्यांचे कॉलेज फ्रेंड आहे. ओ शिट, मी त्यांना thank you बोलायला विसरली. आत्ता कॉल करते. अदितीने विक्रमला कॉल केला, परंतु कॉल not reachable दाखवत होता. I think कामात असतील, अदिती म्हणाली. नताशा अजूनही विचार करत होती. नताशा, लक्ष कुठे तुझं? मी एकटीच बडबड करत आहे, अदिती म्हणाली. अजिंक्यने बाईकवर कॉलेजमध्ये एंट्री केली. सर्व मुले त्याला अभिनंदन करण्यासाठी त्याच्याभोवती जमा झाली. फायनली आपण जिंकलो, रमेश म्हणाला. हो ना, खूप शहाणा समजत होता तो विक्रम स्वतःला. शेवटी त्याला हार मानावी लागली, मॉन्टी म्हणाला. मला नाही वाटत तो हरणाऱ्यातला आहे. नक्कीच यामागे काहीतरी कारण असणार, अजिंक्य म्हणाला. आता सोडा हा विषय. यावर्षी तू विक्रमचं रेकॉर्ड ब्रेक करायचं अजिंक्य. यावर्षी तुला गोल्ड मेडल मिळायलाच हवं, मगच खऱ्या अर्थाने आपण जिंकलो, समीर म्हणाला. तसा सर्वांनी होकार दिला. अदिती आणि नताशा तिथेच होते. ऐक ना नताशा, अजिंक्यला सांगू नको की हे सर्व माझ्यामुळे झालं आहे, नाहीतर त्याला वाईट वाटेल, प्लीज, अदिती म्हणाली. डोंट वरी, नाही सांगणार, नताशा म्हणाली. तुम्ही दोघी माझे अभिनंदन करणार नाही? अजिंक्य म्हणाला. हे अजिंक्य, काँग्रेस यार, तुझ्यापेक्षा जास्त टेन्स आपली अदू होती. किती टेन्शन घेतलं होतं तिने, नताशा म्हणाली. तसं अजिंक्यने अदितीकडे पाहिलं. सॉरी अदिती, माझ्यामुळे तुला त्रास झाला, अजिंक्य म्हणाला. नशीब तुला समजलं, यापुढे तू असं काहीही करणार नाही, अदिती म्हणाली. प्रॉमिस, आता मी फक्त माझ्या करिअरवर फोकस करणार आहे. त्याशिवाय मला माझी साजन भेटणार नाही, अजिंक्य म्हणाला आणि अदिती लाजली. ए हॅलो, काय चाललं आहे तुमचं? माझ्यासमोर फ्लर्ट करत आहात, नताशा म्हणाली. तसं काही नाही, आम्ही फक्त. अदिती काही बोलणार, अजिंक्य मध्येच म्हणाला. खूप टाइमपास केला, आता फक्त स्टडीवर फोकस करूयात. दहा दिवसांनी सेमिस्टर आहे, लक्षात आहे की विसरली? चला आता, अजिंक्यने नताशाकडे पाहिलं. तसे तिघे लायब्ररीच्या दिशेने निघाले.
मिस्टर राठोड आपल्याच विचारात गढून गेले होते. आशुतोष समोर बसला होता. तुम्हाला काय वाटतं डॅड, भाईने अचानक निर्णय बदलण्याचे काय कारण असेल? आशुतोष म्हणाला. आम्ही पण तोच विचार करत आहोत. तुमचे भाई स्वतःचे निर्णय कधीच बदलत नाही. आम्ही स्वतः बोललो असतो तरी त्यांनी आमचं ऐकलं नसतं, मिस्टर राठोड म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत डिस्कस करणे योग्य नाही. ते सकाळी आपल्या फार्म हाऊसमध्ये गेले आहे. जाताना भाई खूप टेन्शनमध्ये होते, आशुतोष म्हणाला. म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असणार. आशुतोष, आपल्याला हे शोधून काढायला हवे, तुमचे भाईने अचानक निर्णय का बदलला? मिस्टर राठोड म्हणाले. ठीक आहे डॅड, मी आत्ताच आपली माणसं कामाला लावतो. मला खात्री आहे नक्कीच काहीतरी कारण असणार, आशुतोष म्हणाला आणि निघून गेला. विक्रम आपल्या फार्म हाऊसमध्ये निवांत बसला होता. शहरापासून दूर अशा निसर्गरम्य परिसरात त्याचा फार्म हाऊस होता. आजूबाजूला सुंदर अशी हिरवळ, वाहणारी नदी, समोर डोंगर, आजूबाजूला खूप मोठमोठी झाडे होती. मिस्टर राठोड यांनी आजूबाजूची सर्व जागा विकत घेतली होती, म्हणून तिथे एकांत होता. त्या परिसरात फक्त एकच फार्म हाऊस होतं. अदितीला भेटल्यानंतर विक्रम द्विधा मनस्थितीत अडकला होता. त्याला काय करावे सुचत नव्हते. तिच्या डोळ्यातील पाणी त्याला असह्य करत होतं, म्हणून त्याने निर्णय बदलला होता. किती केलं तरी अदितीवर त्याचं प्रेम होतं, परंतु एका गोष्टीचा त्याला राग आला होता, ते म्हणजे अदितीच्या ओठांवर अजिंक्यचं नाव. तो सहन करू शकत नव्हता. अजिंक्यबद्दल तिच्या डोळ्यात काळजी होती. ती फक्त काळजी होती की प्रेम, हे त्याला समजत नव्हतं. परंतु एक मात्र नक्की, अदिती फक्त त्याची होती, फक्त त्याची. आज सर्व मुले खूप खुश होती. फायनली सर्वांचे एक्झाम संपले होते. आता दहा दिवस कॉलेजला सुट्टी असणार होती, म्हणून सर्वजण खुश होते. सगळे कॅन्टीनमध्ये जमले होते. यार, कॉलेज नाही तर खूप बोर होणार, समीर म्हणाला. हो ना, डॅड मला बोलत होते की दिल्लीला ये, पण मी तिकडे जाऊन काय करणार, नताशा म्हणाली. त्यांच्यासोबत टाइम स्पेंड कर, त्यांना बरं वाटेल, अदिती म्हणाली. हो, जावे तर लागणार आहे, नताशा म्हणाली. त्यांचं बोलणं चालू होतं तितक्यात अजिंक्य आला आणि खुर्चीवर बसला. हे अजिंक्य, तुझं तर लास्ट इयर आहे ना, तू पुढे काय करायचं ठरवलं आहे? रमेशने विचारलं.
मी विचार करत होतो की कोर्ट प्रॅक्टिस जॉईन करू, परंतु इथे नाही, दिल्लीमध्ये. मला खूप कमी वेळात स्वतःची इंडिपेंडंट प्रॅक्टिस सुरू करायची आहे, अजिंक्य म्हणाला. Don't वरी अजिंक्य, मी तुझ्याबद्दल डॅडसोबत बोलेल, ते नक्की तुला हेल्प करतील, नताशा म्हणाली. Thanks यार, अजिंक्य म्हणाला. म्हणजे तू दिल्लीमध्ये राहणार? अदितीने विचारलं. मी कायमचा थोडी चाललो आहे आणि कोणत्याही गोष्टीची सुरुवात चांगली असेल तर शेवटही चांगला होतो, अजिंक्य म्हणाला. अजिंक्य जाणार हा विचार अदितीला असह्य करत होता. सगळ्यांनी खूप वेळ गप्पा केल्या व घरी जाण्यासाठी निघाले. नताशाला काहीतरी काम होतं म्हणून ती आधीच गेली. अदिती बस स्टॉपवर बसची वाट पाहत होती. तितक्यात अजिंक्य बाईक घेऊन तिच्या समोर आला. स्काय ब्ल्यू कलरचा शर्ट, ज्याच्या बाही नेहमीप्रमाणे फोल्ड केल्या होत्या, ब्लॅक जीन्स आणि डोळ्यांवर गॉगल, ज्यामध्ये तो स्मार्ट दिसत होता. अदितीची त्याच्यावरून नजर हटत नव्हती. त्याने एका हाताने स्टाईलने केस मागे घेतले व अदितीकडे पाहिले तर ती त्यालाच पाहत होती. आता अशीच पाहणार आहे की बाईकवर बसणार आहे? अजिंक्यने विचारलं. नाही, नको, मला नाही जमणार बसायला. कोणी पाहिलं तर काय विचार करतील, अदिती म्हणाली. किती भीतेस तू, आणि बसल्याशिवाय तुला सवय कशी होणार? चल लवकर बस, उशीर होईल. आता दहा दिवस कॉलेज बंद आहे. आपली भेट केव्हा होईल सांगता येत नाही, अजिंक्य म्हणाला. अदिती बसायला गेली, परंतु तिला जमत नव्हतं, कारण ती वन साईड बसायचा प्रयत्न करत होती. अजिंक्यला तिचं जाम हसू येत होतं. अदू, अशी कशी ग तू, कसं होणार तुझं, अजिंक्य म्हणाला. तिने तोंड फुगवलं. अजिंक्यने तिचा एक हात स्वतःच्या खांद्यावर ठेवला. मी बसलो आहे ना तसं बस, माझ्या खांद्याला पकड, नाहीतर पडशील, अजिंक्यने सांगितलं. अदिती बसली, परंतु अजिंक्यच्या स्पर्शाने ती रोमांचित झाली होती. अजिंक्यने बाईक स्टार्ट केली. अदितीने त्याचे दोन्ही खांदे घट्ट पकडले व डोळे घट्ट मिटून घेतले. तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन पाहत होता. त्याला तिचं हसू येत होतं. अदिती खरंच खूप इनोसंट होती. दोघेही भरधाव वेगाने निघाले. अदितीला आधी भीती वाटली, परंतु नंतर ती नॉर्मल झाली.
तिचे दोन्ही हात अजिंक्यच्या खांद्यावर होते. त्याच्या स्पर्शाने अदिती संकोचली होती, तरीही ती आनंदी होती, कारण तिच्यासोबत अजिंक्य होता. अजिंक्यने गाडी थांबवली. अदिती खाली उतरली. मुंबईमधील एका बीचवर त्याची गाडी थांबली होती. समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. तिथे जास्त गर्दी नव्हती. काही लोक समुद्राच्या पाण्यामधून चालले होते. आजूबाजूला खाण्याचे स्टॉल होते. तिथे खूप शांतता होती. अदितीला हे सर्व मंत्रमुग्ध करत होतं. ती आज पहिल्यांदा अशा ठिकाणी आली होती. मुंबईमध्ये राहून देखील ती कधी कुठे फिरायला गेली नव्हती. कॉलेज ते घर हेच तिचं जीवन होतं आणि त्यात तिला मित्रमैत्रिणी नव्हते. अदिती कितीतरी वेळ तो नजारा डोळ्यात साठवत होती. अदू, येतेस ना? अजिंक्य म्हणाला. अदिती त्याच्यासोबत चालू लागली. समुद्राचे पाणी जमिनीवर हुसळत जात होतं. अदितीने सँडल काढून बाजूला ठेवली आणि पाण्यामध्ये पाय भिजवू लागली. तिला हे सर्व गमतीशीर वाटत होतं. अजिंक्य तिच्या चेहऱ्यावरचे निरागस भाव पाहत होता. अदिती पाण्यामध्ये पळत होती. अदू, अदू, जास्त पाण्यात जाऊ नकोस, अजिंक्य म्हणाला. तू पण ये ना, किती भारी वाटत आहे, अदिती म्हणाली व त्याचा हात पकडला आणि त्याला पाण्यात घेऊन गेली. अदू प्लीज, मला पाणी आवडत नाही, चल बाहेर ये. अजिंक्यने तिचा हात पकडला. अदितीने त्याच्या अंगावर पाणी उडवायला सुरुवात केली. अदू थांब, पाहतोच तुला. अजिंक्य तिच्या दिशेने धावला. अदिती पळायला लागली. ती मोठमोठ्याने हसत होती. अदितीचा पाय घसरला. अजिंक्यने तिच्या हाताला पकडलं आणि तिला स्वतःजवळ ओढलं. अदिती त्याच्या मिठीत आली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. अदितीचा हात अजूनही त्याच्या हातात होता. नकळत अजिंक्यचा हात तिच्या नाजूक कमरेत होता. कितीतरी वेळ दोघे एकमेकांना पाहत होते. दोघांसाठी वेळ तिथेच थांबली होती. कितीतरी वेळ दोघे तसेच डोळ्यात हरवले होते. काही वेळाने एक मोठी लाट आली. अदिती त्याच्यापासून बाजूला झाली आणि रेतीवर बसली. अजिंक्य पण तिच्या शेजारी येऊन बसला. तिने नजर खाली झुकवली. तिला खूप लाजल्यासारखं झालं होतं. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.